विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. तर पहा, नोंदणी व मुद्रांक विभागाची भरती आली होती, त्यामध्ये शिपाई पदाची परीक्षा संपलेली आहे आणि आता सर्वजण वाट बघतायत ती म्हणजे निकालाची. निकाल कधी लागणार आहे हा एक प्रश्नच आहे. त्या संदर्भात विभागाशी सुद्धा आपण संपर्क साधला, विद्यार्थ्यांनी सुद्धा संपर्क साधलेला आहे आणि काही जणांचं म्हणणं आहे की IBPS 45 दिवसानंतर निकाल लावते. काही जणांना भीती सुद्धा आहे ती म्हणजे आचारसंहितेची. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि त्याच निवडणुकांची जर आचारसंहिता लागली तर हा निकाल पुढच्या वर्षीपर्यंत सुद्धा लांबू शकतो असा अंदाज काही विद्यार्थी बांधत आहेत. तर इथे आपण त्याबद्दल चर्चा करणार आहोत. काही जणांनी प्रश्न देखील विचारले की आन्सर की येणार आहे की सरळ मेरिट लिस्ट येईल, तर त्याबद्दल सुद्धा डिस्कशन करूया. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती, नवीन अपडेट आणि त्यासोबतच नवीन जाहिरात तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला सुद्धा तुम्ही एक लाईक करू शकता. आता पहा, इथे आपण आन्सर की बाबत सर्वात प्रथम बोलूया. काही जण म्हणताय की आन्सर की येणार आहे का, तर आन्सर की येणार नाही. त्याचं कारण असं आहे की त्यांनी जाहिरातीमध्ये स्पष्टरित्या सांगितलं होतं की आम्ही रिस्पॉन्स शीट, उत्तर तालिका किंवा आन्सर की देणार नाही आहोत. सरळ तुम्हाला मेरिट लिस्ट या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. IBPS ने परीक्षा घेतली आणि IBPS merit लिस्टच लावत असते. मेरिट लिस्ट IBPS विभागाकडे पाठवेल आणि विभाग आपल्या वेबसाईटवर प्रसिद्ध करणार आहे. म्हणजे मेरिट लिस्ट कोणाकडून प्रसिद्ध होईल तर विभागाच्या वेबसाईटवर आपल्याला पाहावयास मिळणार आहे. म्हणून आता पुढची प्रोसेस काय असणार आहे, तर एक येणार आहे तुमची मेरिट लिस्ट, ज्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांची नावे असतील. कदाचित यामधून 90 पेक्षा कमी मार्क्स असलेल्या विद्यार्थ्यांची नावे वगळली जाऊ शकतात, हा एक अंदाज आहे. पण बहुतांश वेळा सर्वच विद्यार्थ्यांची नावे या मेरिट लिस्टमध्ये समाविष्ट असतात. आन्सर की वगैरे किंवा ऑब्जेक्शन घेण्यासाठी कोणताही कालावधी तुम्हाला मिळणार नाही. म्हणून सरळ मेरिट लिस्ट येणार आहे. त्या मेरिट लिस्टमध्ये तुमचे फायनल मार्क्स किती आहे ते समजतील आणि त्याच मेरिट लिस्टच्या बेसिसवर तुमची निवड होणार आहे. मेरिट लिस्ट लागल्याच्या नंतर एक टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट लागणार आहे, म्हणजे तात्पुरती निवड यादी, आणि त्यामधून बोलावला जाणार आहे उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. म्हणजे अगोदर मेरिट लिस्ट, त्यानंतर तात्पुरती निवड यादी, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतरच फायनल जो काही रिझल्ट आहे किंवा फायनल सिलेक्शन लिस्ट अशा पद्धतीने प्रसिद्ध होणार आहे. आणि यामध्ये जर त्यांनी लावली तर वेटिंग लिस्ट सुद्धा ते लावतील. हे कधी लागणार आहे? डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर. कोणकोणती महत्त्वाची डॉक्युमेंट आहेत, नॉन क्रिमिनलचं काय, या सर्व बाबींबाबत आपण ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. त्यामध्ये संपूर्ण डॉक्युमेंट्स आपण सविस्तररित्या सांगितलेले आहे की कोणकोणती महत्त्वाची कागदपत्रे आहेत. आता झाला एक पॉईंट आन्सर कीचा. दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे की विभागाशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी काय उत्तर दिलं, तर विभागाचं म्हणणं आहे की जी IBPS company आहे तुमची पेपर घेणारी, तिच्याकडूनच विभागाला अजून निकाल प्राप्त झालेला नाही. जी काही मेरिट लिस्ट आहे ती IBPS डिपार्टमेंटला प्रोव्हाइड करत असते, पण IBPSने लिस्ट जी आहे मेरिट लिस्ट ती अजून डिपार्टमेंटला प्रोव्हाइड केलेली नाही, अशी माहिती विभागाने दिली. त्यांच्या मोबाईल नंबरवर आपण संपर्क साधला होता. त्याच्यानंतर तुम्हाला जर विभागाशी संपर्क साधायचा असेल आणि त्याची पुष्टी करायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला ग्रुप आहे, त्या ग्रुपवर आपण स्पेशलमध्ये एक नोंदणी व मुद्रांक विभाग भरती म्हणून एक ग्रुप तयार केलेला आहे डिस्कशनचा, त्या ठिकाणी तुम्ही मेसेज करू शकता. 1,500 पेक्षा जास्त विद्यार्थी तिथे आहेत, त्यांनी सुद्धा कॉल केलेले आहेत आणि त्यांच्याशी सुद्धा तुम्ही डिस्कस या ग्रुपमध्ये करू शकता. टेलिग्रामचा ग्रुप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल. एक झालं हे की विभागाने आपल्याला काय सांगितलं की मेरिट लिस्ट अजून IBPS कडून आली नाही. आता काही जणांचं म्हणणं असं आहे की IBPS जी आहे ती 45 दिवसानंतर निकाल लावते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे काही फिक्स नाही आहे की IBPS 45 दिवसांनीच निकाल लावेल. आदिवासी विभागाच्या परीक्षा होऊन बरेच दिवस झाले, काही पदांचा निकाल आला, काही पदांचा निकाल अजून आलेला नाही. ZP मध्ये हे तसंच झालं होतं, बऱ्याच पदांचा निकाल लावला आणि काही काही पदांचा निकाल आला तर तब्बल 3 महिने, 4 महिने, 5-5 महिन्याचा कालावधी या ठिकाणी IBPS ने घेतलेला होता. म्हणूनच IBPS कधी निकाल लावते. आता इथे विषय काय आहे, काही जणांचं म्हणणं असं आहे की जी लिस्ट आहे म्हणजे जी मेरिट लिस्ट आहे ती IBPS ने विभागाला दिलेली आहे. IBPS जी आपली कंपनी आहे तिने विभागाकडे प्रोव्हाइड केलेली आहे, म्हणजे डिपार्टमेंट आपण म्हणूया त्याला, प्रोव्हाइड केली, पण डिपार्टमेंटच पब्लिश करत नाही, कारण की तिथे गोंधळ किंवा घोटाळा होण्याची दाट शक्यता आहे. IBPS जी आहे ती लगेच मेरिट लिस्ट विभागाला देते आणि विभाग जो आहे तो आपल्या संकेतस्थळावर लेट प्रसिद्ध करतो, अशी काही जणांची शंका आहे. पण आपण यामध्ये ते कन्फर्म करू शकत नाही. त्याचं रिझन असं आहे की IBPSच्या हेल्पलाईन नंबरवर जर तुम्ही कॉल केला किंवा त्यांच्याशी संपर्क साधला तर ते आपल्याला सांगतात की निकालाबाबत आम्ही कुठलीही अपडेट देणार नाही. अपडेट जी आहे ती तुम्हाला कुठे पाहावयास मिळणार आहे तर ती डिपार्टमेंटच्या वेबसाईटवर. म्हणून आपल्याकडे एकमेव अपडेट पाहण्यासाठी उपाय उरतो तो म्हणजे डिपार्टमेंटची वेबसाईट, आणि डिपार्टमेंटच्या वेबसाईटला व्हिजिट करा किंवा त्यांना कॉल करून त्यांनी सांगितलेलं आहे की IBPSने निकाल दिला नाही. IBPSने निकाल दिला की नाही दिला हे आपल्याला डिपार्टमेंटशिवाय IBPS स्वतः सांगत नाही. म्हणजे दोनच व्यक्ती आहेत, एक आहे IBPS, दुसरा आहे TCS company आपण त्याला म्हणू, दुसरं आहे डिपार्टमेंट. IBPS किंवा डिपार्टमेंट हे दोनच जण आपल्याला सांगू शकतात की Result कुठपर्यंत आला. IBPSचं म्हणणं आहे आम्हाला काहीही माहीत नाही, आम्ही Result जसा लागेल तसा डिपार्टमेंटकडे प्रोव्हाइड करू आणि तुम्हाला जर अपडेट हवी असेल तर तुम्ही डिपार्टमेंटच्या वेबसाईटला व्हिजिट करा. डिपार्टमेंट असं सांगतं आपल्याला की IBPS कडून आम्हाला निकाल प्राप्त झाला नाही, जसा आम्हाला प्राप्त होईल तसा आम्ही वेबसाईटवर प्रसिद्ध करू आणि त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, निकाला संदर्भात तुमच्या शंका या ठिकाणी दूर झालेल्या असतीलच. 45 दिवसात निकाल लागतो असं काही नाहीये, जवळपास अंदाज जो आहे तो आपण गृहीत धरू शकतो. एका महिन्याचा कालावधी जो आहे तो आपण गृहीत धरू, म्हणजे 8 जुलैला तुमची परीक्षा जर संपलेली असेल तर 8 ऑगस्टपर्यंत आपण याचा वेट करू शकतो. एखादा महिना रिझल्टची वाट पाहणं योग्य आहे. त्याच्यानंतर मात्र जी काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की मोहीम वगैरे राबवावी तर ती मोहीम सुद्धा आपण राबवू. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आगामी काळात आहेत निवडणुका आणि विद्यार्थ्यांना असं वाटतं की जर आचारसंहिता लागली तर निकाल पेंडिंग राहू शकतात का? तर पहा, इथे परीक्षा तुमची झालेली आहे, बरोबर, एक्झाम जी आहे ती तुमची संपली.
आणि या ठिकाणी एक्झाम संपल्याच्या नंतर आता लागणार आहे तुमचा Result. तर मागे जर आपण पाहिलं, मागील आचारसंहिता जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी सुद्धा असंच झालं होतं. विविध परीक्षांच्या म्हणजे शिक्षक भरतीचा जर आपण पाहिलं तर त्यांची परीक्षा संपली होती, बाकी होतं फक्त निकाल. तर निकाल त्यांनी आचारसंहितेच्या काळात सुद्धा लावलेले आहेत, फक्त त्यासाठी निवडणूक आयोगाची परवानगी घ्यावी लागते. म्हणजे जे आपलं इलेक्शन कमिशन आहे त्याच्याकडून परवानगी जर घेतली तर नक्कीच तुम्ही निकाल सुद्धा जाहीर करू शकता. फक्त यामध्ये अडचण कुठे आहे, नवीन भरती म्हणजे न्यू जी वॅकन्सी आहे ती गव्हर्नमेंट लॉन्च करू शकत नाही, कारण की ती जो आहे निवडणुकीवर प्रभाव करणारी ठरू शकते. म्हणूनच निकाल जे आहे ते तुमचे निवडणुकीच्या काळात सुद्धा लागू शकतात. मात्र एक अट आहे ती अशी की निवडणूक विभागाने परमिशन द्यायला हवी. आणि निवडणूक विभागाला परमिशन कोण मागणार आहे, तर या ठिकाणी डिपार्टमेंटला किंवा गव्हर्नमेंटला निवडणूक विभागाकडे परमिशन मागावी लागेल. काही विभागाने मागील आचारसंहितेमध्ये परमिशन मागितली होती, काही विभागाने परमिशनच मागितलेली नाही. काही विभागांना परमिशन निवडणूक विभागाने दिली, काही जणांना दिलेली नाही. म्हणून संपूर्णतः डिपेंड आहे ते इलेक्शन कमिशनवर की इलेक्शन कमिशन हे परमिशन देतं की नाही देत. आणि आचारसंहितेच्या काळात मग त्यामुळेच आपले निकाल अडकले जाऊ शकतात अशी भीती विद्यार्थ्यांच्या मनात आहे आणि ती योग्यच आहे, कारण की जर निकाल खूप लेट झाला तर आचारसंहिता येईल, मग निवडणुका येतील, निवडणूक झाल्यानंतर निवडणुकीचा निकाल लागेल आणि जेव्हा आचारसंहिता संपेल त्याच्यानंतरच पुढील कार्यवाही होईल. म्हणून भरती जी आहे जरा निकाल तुमचा लवकरात लवकर आला तर विद्यार्थ्यांना एक कळून जातं की माझं सिलेक्शन होणार आहे किंवा नाही, आणि त्यानंतर आपण जर सिलेक्शन होत असलं तर याच्या जे आहे या भरतीकडे लक्ष देतो आणि सिलेक्शन होत नसेल तर तुम्ही दुसऱ्या भरतीवर सुद्धा फोकस करू शकता. बऱ्याच विद्यार्थ्यांचा पेपर चांगला गेलेला आहे, काही जण म्हणतात की आमचं सिलेक्शन होऊ शकतं असं त्यांना वाटतं, त्यामुळेच ते Result लवकर लावावा अशी आशा करत आहेत. Result जर लवकर लागला तर जे काही यामध्ये गुंतलेले उमेदवार आहेत ते एकदाचे यामधून निसटून जातील आणि दुसऱ्या परीक्षेवर सुद्धा फोकस करतील. IBPS जी मेरिट लिस्ट लावते त्यामध्येच आपल्याला समजून जातं की आपलं सिलेक्शन होणार आहे किंवा नाही. रेशो जर आपण पाहिला तर एकास 3चा रेशो घेणं अपेक्षित आहे, म्हणजे जेवढ्या जागा आहे त्याच्यापेक्षा 3 पट उमेदवार या ठिकाणी DB साठी बोलावल्या जाऊ शकतात. एकास 3चा रेशो जर त्यांनी घेतला तर एक जागेसाठी 3 उमेदवार, अशा पद्धतीने जेवढ्या जागा आहेत कॅटेगरी वाईज त्यांच्या एकास 3 पटीत उमेदवार या ठिकाणी बोलावल्या जाऊ शकतात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. ते आपल्याला आगामी काळात कळणारच आहे. लवकरच आता आपल्याला येत्या 15-20 दिवसात निकाल हा दिसून जाईल. जर दिसला नाही तर आपण या संदर्भात मोहीम राबवू. काही जण आताच मेसेज करत आहे की लवकरात लवकर मोहीम राबवावी, पण डिपार्टमेंटशी संपर्क साधला असं त्यांनी आपल्याला सांगितलं की अजून आमच्यापर्यंत निकाल पोहोचलेला नाही. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे होते संपूर्ण अपडेट. निकालाबाबत तुम्हाला जे काही वाटत होतं 45 दिवसाचा कालावधी, तर तसं काही नाही, कधीही निकाल जाहीर होऊ शकतो. दुसरं अँसर की तुम्हाला मिळणार नाहीये, सरळ मेरिट लिस्ट इथे पाहायला मिळणार आहे आणि मेरिट लिस्ट लागणार आहे विभागाच्या वेबसाईटवर. याबद्दल तुम्हाला आणखी काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.